राम साहेब, राम राम.
येईल थोडं होतं तिकडे.
काय साहेब कुठं आहे त्या? ऐका का, या चहा प्यायला या. चहा केला मामाने, या.
काय करावं?
अं, आयो.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. तर आता चार वाजले ते दुपारच्या. तर आता चहाचा टाइम झालाय, मी आता आलोय.
हा.
ते कंबरच माझी करोकच भरली होती सकाळी. उत्तम तात्यामुळे लय चोळलं, हे लचकलं होतं का काय झालं होतं कोणास ठाऊक.
लचकलं नाही, झोप नाही, थिरफणा नाही.
आता चालता चालता काय हे होते.
तसंच झालं.
तुझ्यावानी होते तसलं.
आयला तर आम्हाला कशाला रे
काय
पावती
वडापाव?
वडापाव आहे का?
हम्म
हा.
मग राहू दे,
हम्म वडापाव आणलं होतं येताना.
झाला आता भाकर नको, फिकर नको,
ही राहू दे सकाळच्या.
खा. ठेवा की राव ताट.
हे वडापाव आणलं होतं येताना, बारकं बारकं सहा मेंढ होतं.
ताटलीत राहू दे तर हे.
आयो,
ताजं ताजं बरं लागतं बाई.
पाच रुपयाला हाय खरं, पण लय भारी आहे.
मग बारकंच होतं.
कसं करते ते काय ते असते.
बिस्किट खायचं असलं तर खावा.
काय करायचं?
तर वडापाव आणलं होतं मित्र मित्रांनो येताना. तर मी काय जेवण केलं नाही आज, काय भूकच नाही मला. ॲसिडिटी झाली, पित्त लय झाल्यामुळं. गोळी खाल्ली बरं का, आता नाही काय. मग सकाळी जरा हे झालं तर कोरकच भरली होती, म्हणजे चालताना काल ड्रमातलं पाणी काढताना असं इथं जे लचकलं ते इथं कर सकाळी उत्तम त्यामुळे चोळलं तरी बी कमी येईना. मग त्या डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शन केलंय, त्यांनी एक मलम दिला. इथं योगच योगच चमकलं, इथं लय चमकलं, म्हणजे लय दुखलं.
चैन नाही जीवाला.
त्याच्यामुळं आता आलोय मी, चहा करावं म्हणलं.
मी बी ना काय केलं सकाळी. दीड चपाती होती, ह्यांना गरम करून दिला. ते बाजून एक आहे पैसे करून.
गरम बी होतंय पंखा बंद केल्यावर लय.
हम्म.
आज लाईट नसती बुधवारची तरी बरी राहिली जरा.
होय अगं. कर की चालू पंखा कर.
पंखा चालू केल्यावर त्याचा आवाज येत नाही ऐकायला.
हम्म.
त्यांनी ते म्हशीचं दूध दिलेलं काल, ते चांगलं तापलं म्हणजे राहतंय दूध.
लई राग सकाळी दोनदा तापील, रात्री तापील.
काय रे त्या काय नाही बफला ठेवला उसा.
तर आता तिथं असेल लवकरच, पण केव्हा जावं तिकडे जायलाच टाईम.
राहू दे आता, कवा खावा. मला तर उद्या उपास.
उद्या भावाचा उपास असं.
हम्म नागोबा नरसोबा तेवढ्याला भेटतो काय तेवढा घेऊन ये पुन्हा येताना. मला नको रे.
थोडा घे त्या पावावर काय घे थोडा.
मग पावते दुधात दुधाचं पिऊ वाटत नाही आता.
तर या मित्रांनो चहा प्यायला नागोबा नरसोबा आणायला आणायचा काय जाऊन उद्याच्यात लागन तर लहाय पण लागते.
हम्म हम्म नाही बी लागते लई. नागोबा नरसोबा काय वारूळ कुठं ग आपल्याला जवळ नाही. नागोबा नरसोबाच्या बाया म्हणजे घरी पूजा करते.
वारुळ आता तिकडं आपल्या मळ्याकडे असलं तर काय माहिती.
हा बसल्याच्या कोपऱ्यावर तिकडल्या बुदलीला तिथंच पूजित होती मी मळ्यात होती तेव्हा.
पहिला गाणीवरचा वारुळ बुडला काय घे.
काहीच नाही तिथं पण
पण त्याचं पहिल्यापासून छान आहे
पण
ना, आम्ही तिथंच बसतो की.
झालं आता काय नको सांगते वाटत भरलं
ह्यात मिरची आहे बघ नुसती दोन चार त्या पोडापासून घालेल्या.
देऊ काय पाव खायचा काय?
हम्म.
मग दुधाचं जास्त वाटत
गोडच खाल्ला काय पाव?
नाही भैयावर.
नागोबा नरसोबा जाऊन आणू काय मग दुकानात नाही.
हम्म.
अजून काय आणायचंय?
काय नाही तेवढं काय काय नाही.
गारा आहे का?
हा
गारा आहे
जरा कुणी कुणी आणला होता काय की बघ.
गरा ओढतोय लागा.
ओढू दे की मग, ओढल्यावर आणायला की अजून गारा. हो का, मी म- एवढा गारा आहे अजून भरणीत या, तरी म्हणते ती गारा नाही अजून. किती एक किलोभर गारा आहे ती.
नाही ती कुणी आणलेला होता काय की आणलेलं पिशवीत ती भाजून ठेवलाय मी.
ते त्यांनीच आणला होता.
दुसरं काय आणायचंय अजून? साखरच्या पावडर तर आहे.
हाय बाई त्याला उतारा आला.
मग नागोबा नरसोबा आणायचं काय नसतं.
हम्म हो तेवढा.
मी इथं दुकानात जाऊन घेऊन
मी पै पैसा असल्यावर आणतो.
जरा आहे अजून, पण भाऊला वाटतं लगेच आणावं, तर नागोबा नरसोबा जाऊन आणतो आता जाऊन.
इकडं आमचं हे महादेवाचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. आणि का इथं आम्ही अं, पाच रुपये टाकून पाणी न्यायला येतो इकडं. ह्या जार इथं पाच रुपये टाकावं लागतं, तर पाणी न्यायला येतो. आणि इकडं आमचं मंदिर आहे महादेवाचं, अधिक मारुतीचं. हे बघा, हे नागोबा नरसोबा आणलाय दुकानातनं. शोभाताईचं बांगड्याचं दुकान आहे. हो का, इकडं शोभाताई आहे.
ऐक कसा धावते.
आणि इकडं बांगड्या भरायच्या पंचमीचा आणलाय आहे का नाही बाजार. आणि नागोबा नरसोबा आणलाय.
कोण आहे?
हे बाई आपलीच आहे ती माणसं. शोभाताई ती म्हणते कोण आहे हे बांगड्या भरायला, इथं बांगड्या हे भरती. आणि उद्या पंचमीच्या आता सणाला बाया येत असतील आहे का नाही बांगड्या भरायला. चांगल्या बांगड्याचं आणलं हे भरायला. हे इथं बांगड्याचं दुकान एक आहे, पुन्हा तिकडे एक आहे, असे दोन आहेत, दोन तीन दुकान आहे ती. ते नागोबा नरसोबा न्यायला आलतो उद्याशाला. तर चला मग जाऊ अजून. चला मग चालत चालत आलोय, दुकान दावलं. इकडे एक किराणा दुकान आहे आणि इथं मोठं वडाचं झाड आहे. तर वडाच्या बाया आहेत तिथे इथं वट पौर्णिमेला. तिकडे एक दुकान दुकान आहे. आम्ही हो इकडल्या बोरचं पाणी भरतो. तर चला मित्रांनो, मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. भाऊला चहा करून दिला, एक छोटासा व्हिडिओ काढला होता. आलोय घरी आता. नागोबा नरसोबा आणलाय, लाय बाई त्याच्यात दहा रुपयाला.
बरं. का काट्याने चिटकावा तिथं चिटकी तो खोलीत रे.
मग मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आमचा चहाचा व्हिडिओ आणि देव आणलेला गावातलं थोडंसं येता येतं दाखवलं, कसं वाटलं ना की आम्हाला कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.